या रस्त्याचं जे काम आहे ते बीड प्रहारच्या वृत्तानंतर काम काही दिवसापूर्वी झालं आणि ते जे काम आहे ते काम झाल्याच्या नंतर ते काम अर्धवट करण्यात आलं. म्हणजे बीड ते ईटपर्यंत जे बी बी एम करण्यात आलं होतं, त्यानंतर त्याच्यावर कार्पेट वगैरे टाकण्यात आलं होतं. आणि आता जो राहिला अर्धवट रस्ता जो राहिलेला आहे तो ईट ते मुगगाव जो अस जो असणारा पूल आहे त्या पुलापर्यंत राहिले, म्हणजे बुरदुवीच्या जवळपास, म्हणजे जे तलाव आहे त्या ठिकाणपर्यंत जे की बीडची हद्द आहे ते. आणि तो जो रस्ता आहे तो अत्यंत, त्या रस्त्याची जर अवस्था बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. त्यामुळे वाहनधारकाला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. आणि गेल्या अनेक दिवसापासूनची असणारी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे मात्र संबंधित विभागाचं गांभीर्याने लक्ष नसल्याने या रस्त्यामुळे वाहनधारकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. काय या रस्त्याचं काम अर्धवट राहिल्याने नागरिकांमध्ये देखील संता तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. यापूर्वी देखील बीड प्रहारने या रस्त्याच्या संदर्भात आवाज उठवला होता आणि त्यामुळे या रस्त्याचं जे काम आहे ते अर्धवट काम जे राहिलेलं होतं ते देखील ईटपर्यंत करण्यात आलं. मात्र ईटपासून ते आता जे लिंबारूचं जे डॅम डॅम आहे तिथपर्यंत मात्र हे काम या मार्गे बुरदुवीजवळ राहिलेलं आहे. नेमकं काय लोकांच्या भावना आहेत, काय लोकांची या रस्त्यासाठी जे परेशानी निघत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल की या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे आणि हा जो रस्ता आहे तो अर्धवटच राहिलेला आहे.
सगळ्यात अगोदर तर मी आपले आभार मानेन, कारण की ह्याची दक्षता तुम्ही बीड प्रहार प्रहारवर घेतली. रस्त्याच्या बाबतीत बऱ्याच अडी अडचणी आहेत. तिथून इटपासून खाली जाणारे बरेच गाव माजलगावपर्यंत वाहनं चालतात. लोकांचे हाल व्हायला लागले. सात ते आठ किलोमीटर रस्ता करणं बाकी आहे, तरी लोकांना हे आठ किलोमीटर रस्ता असं वाटतं की आपल्याला आठ घंट्यासारखा प्रवास आहे. अर्धा ते एक तास लागतोय आठ किलोमीटर प्रवास करायला. बऱ्याच अडचणी लोकांना सहन करायला, खड्डे आहेत, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी लवकरात लवकर बांधकाम विभागाने याची दक्षता घ्यायला पाहिजे. जो कोणी गुत्तेदार असेल त्यांनी पण याची लवकरात लवकर काम करायला पाहिजे, कारण ह्याच्यातलं मटेरियल येऊन पडलेलं आहे. मटेरियल पण अर्धा चोरीला गेलेला आहे ह्याच्यातलं. तर सगळ्याच बाबतीत काम योग्यपणे व्हायला पाहिजे. लवकरात लवकर यांनी गुत्तेदारांनी म्हणा, थांबा विभागाने म्हणा, काम लवकरात लवकर करून घ्यायला पाहिजे. लोकांची दळणवळणीचा रस्ता आहे लोकांच्या.
गेल्या अनेक दिवसापासून जी आहे ती हीच परिस्थिती आहे आणि बीड ते ईटपर्यंत हा रस्ता जो आहे तो अर्धवट करण्यात आलेला आहे. परंतु ईटपासून ते आता जो मुगावच्या पुढे जो लिंबारीचा डॅम आहे तिथपर्यंत हे जे बीडची हद्द आहे तिथपर्यंत हे रस्ता आता बाकी करणं राहिलेला आहे.
हा. हो.
मात्र अजूनही अं, संबंधित विभाग आहे तो गांभीर्याने लक्ष द्यायला तयार नाही. त्यांना काय इशारा द्यावा?
आम्ही जर आठ दिवसात हा रस्ता रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही पिंपळनेरवरून आणि सर्कलमधून चारशे ते पाचशे गाड्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणाला बसणार आहोत. याची लवकरात लवकर गुत्तेदारांनी किंवा बांधकाम विभागाने याच्याकडे लक्ष घालायला पाहिजे, कारण की लोकांच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत. रस्ता खराब असल्यामुळं आ, एक तास लागतो आठ किलोमीटरचा रस्ता पार करण्यासाठी.
या ठिकाणी अ, नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहेत की गेल्या अनेक दिवसापासूनचा असणारा जो हा रस्ता आहे तो तसाच प्रलंबित आहे आणि या रस्त्यामुळं म्हणजे हा जो रस्ता आहे तो बीड, गेवराई आणि माजलगाव या अ, म, मतदारसंघाला जोडला जाणारा हा जो हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात दळणवळण आहे आणि त्यामुळे हा रस्ता करणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु यापूर्वी देखील बीड प्रहारने या अ, सार्वजनिक बांधकाम विभागाला अ, स- कळवलं होतं आणि वेळोवेळी ही जी बाब आहे ती अ, त्यांच्या लक्षात आणून दिली होती. त्यानंतर कुठेतरी तो अर्धवट रस्ता करण्यात आला, परंतु अजूनही अर्धा रस्ता तो राहिला, तो कायम राहिलेला आहे. आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने गांभीर्याने लक्ष देऊन हा रस्ता करावा, अन्यथा जवळपास दोनशे ते चारशे गाड्या घेऊन सर्व नागरिक या अ, परिसरातले हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही येऊ असा इशारा देखील या भागातील नागरिकांनी दिलेला आहे. आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने आणि संबंधित गुत्तेदाराने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा रस्ता तात्काळ सुरू करावा असा इशारा या ठिकाणी नागरिकांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन प्रदीप आनेराव, स्वामी अशोक होळकर, बीड प्रहार न्यूज, बीड.